नमस्कार, सुनीता रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा पोह्यांचा चिवडा. पाऊस पडला की असं काहीतरी तिखट खावंसं वाटतं, तोंडाला चटपटीत असेल तर फार छान वाटतं. मग असाच हा चिवडा आहे, झटपट तयार होणारा. नेमकं घरामध्ये काही नसेल तर अशा वेळेस काय बनवावं हा प्रश्न पडतो. चल चला तर हा चिवडा आपण बनवूया. तो कसा बनवलाय ते पाहूया. त्यासाठी आपण घेतले आहे दोन ते तीन वाट्या चाळलेले पोहे. पोहे चाळून आणि निवडून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये टाकण्यासाठी घ्यायचे आहे आपल्याला शेंगदाणे, लसूण, त्यानंतर कढीपत्ता, मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूया आणि पोहे आपले भाजून घ्यायचे आहे प्रथम आपल्याला. अगदी पाच मिनिट हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले पोहे आता छानपैकी भाजलेले आहेत. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये आपण थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे अगदी मस्त खरपूस तळून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे आता खरपूस झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मोहरी, त्यानंतर जिरं. जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये घालायचे आहे लसूण बारीक काप केलेला. लसूण मस्त गुलाबी सर झाला की मग त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला हिरव्या मिरचीचे काप. हिरवे हिरव्या मिरचीचे काप चांगले लालसर होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाची टेस्ट मिरचीमध्ये उतरते. आता आपली मिरची ही मस्त तळली गेली आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे हिंग, हळद, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. कोथिंबीर थोडी तडतडली की त्यानंतर त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला पोहे. पोहे घातल्यानंतर आपल्याला हे पटपट मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे जे हळद वगैरे ते सर्व पोह्यांना लागली गेली जाते.
तुम्ही पाहू शकता आता आपले पोह्यांना हळद व सर्व साहित्य व्यवस्थित लागलं गेलं आहे. आता मीठ तुमच्या आवडीप्रमाणे जर यामध्ये थोडी टेस्ट करून पाहायचं आहे आणि नंतर याला मीठ घालायचं आहे आणि अगदी पाच मिनिटे याला परतवायचं आहे. आता आपले चिवडा तयार झालेला आहे आणि आपण आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हा चिवडा थंड झाला की खूप छान असा कुरकुरीत तयार होतो. आता त्यावर आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मग तयार आहे आपला पोह्यांचा चिवडा. नेमकं बाहेर पाऊस पडला की बाहेर जाता येत नाही, मग अशा वेळेस काहीतरी तोंडाला चव येत नाही म्हणून आपण चटपटीत खावंसं वाटतं. मग अशा वेळेस घरच्या घरी आपला हा असा पोह्यांचा चिवडा बनवला की फार छान तयार होतो. यावर लिंबू पिळल्यावर तर हा चिवडा अप्रतिम लागतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपींसाठी पाहत रहा Sunita Recipes.